आता मध्यंतरी तुम्ही उपनिबंधक का- कार्यालयासमोर भ्रष्टाचारच्या मुद्द्यावर उपोषण केले होते. सुरुवातीला या उपोषणाची तीव्रता मोठ्या प्रमाणात दिसत होती, मात्र काही काळानंतर हा विषय कुठेतरी थंडवल्यासारखा वाटला. यामुळे लोकांमध्ये अशी चर्चा सुरू झाली आहे की हा विषय सेटलमेंटच्या माध्यमातून मिटवला गेला. तर तुम
तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही त्यांचं गळफट धरून मारावं?
काय प्रतिक्रिया करा?
हां, नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, प्रत्येक वेळी आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी गळफट धरून मारायचं आणि मग आमच्या गुन्हा दाखल करून घ्यायचं, आमचं कुटुंब उद्ध्वस्त करून घ्यायचं आणि मग तुम्हाला समाधान वाटणार? सेटलमेंट केली म्हणजे काय नेमकी? आज जर बघायला गेलं ते प्रकरण ज्यावेळी आम्ही छेडलं त्या टायमाला आम्ही जवळजवळ त्या उपोषणाच्या वेळी जवळजवळ काहीच नाही म्हटलं तर एक माझ्या माहितीप्रमाणे सहाशे अडुसष्ट दस्त हे आम्ही डायरेक्ट दाखवले की आणि ते बेकायदेशीर आहे ते दाखवूनच दिले, त्यात सेटलमेंटचा काय संबंध आहे? बरं, त्यानंतर संबंधित त्या दुय्यम निबंधकाची बदली झाली. त्याच्यानंतर बघितलं तर त्याच्या विरोधात आम्ही काय बसलो असं वाटत असेल तर I G R ऑफिसला तुम्ही कुणीही तुमच्यातल्या म्हणजे ज्यांना वाटतंय त्यांनी माहिती अधिकार टाकावा, आमचे कुठले कुठले अर्ज तिथं पडलेत ती माहिती घ्यावी आणि मग बोलावं. फालतू बोललं म्हणजे काय शानं म्हणत नाही. मुद्दा हाच आहे की आम्ही I G R ऑफिसला त्याची आता पाठपुरावा सुरू आहे, त्याची दांडी उठल्यानंतर सुद्धा याच ज्यांना ज्यांना वाटते की नाही आम्ही सेटलमेंट केली त्यांनी पण असंच ज्या पद्धतीने हे जे गावगाव करा चालू आहे ती दांडी उठल्यानंतर म्हणजे ते नोकरीवर जे निलंबित होईल त्यावेळी सुद्धा असंच बोलायला तुम्ही सुरू करा किंवा ही हा सुद्धा मेसेज बऱ्यापैकी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आतापर्यंत कोणतंही आंदोलन हे म्हणजे मध्ये सोडलेलं नाही आहे. जेवढे काही विषय असतील, कामगारांचे विद्ये विषय असतील, त्यानंतर आशा सेविकांचे विषय असतील, त्याच्यानंतर हे दुय्यम निबंधकाचा जो तुम्ही विषय सांगितला हा विषय असेल, मध्यंतरी टोलचा विषय आहे तो असेल, चेकपोस्टचा विषय, कोणताही विषय आतापर्यंत असं बरेच विषय आहेत जे आम्ही कुठलाही विषय आंदो म्हणजे अर्धवट सोडलेला नाही. आमच्यावर अक्षरशः आम्ही बऱ्याच वेळी दूध उत्पादकांसाठी सुद्धा मोठ्या म्हणजे एकदम तीव्र आणि खळखट्याच्या भूमिका घेतल्यात. त्यात शेवटी आज काय आहे, बोलणाऱ्याला किंवा विरोध करणाऱ्याला घरात बसून विरोध करणं ही खूप सोपी गोष्ट आहे. ज्यावेळी ऑन ग्राउंड उतरून ज्यावेळी तुम्ही काम करताय त्यामुळे काम करणाऱ्याला काय वाटते एकदा खरोखर तुम्ही येऊन बघावं, तुम्हाला लक्षात येईल. सेटलमेंट विटलमेंट ह्या गोष्टी एक ट्रोलिंग करायच्या गोष्टी झाल्या, आम्ही त्यांना भीक घालत नाही असल्या गोष्टींना.
सर, हा विषय तुम्ही सोडलाय की अजूनही त्याचा पाठपुरावा सुरू आहे?
शंभर टक्के सुरू आहे. आणि कुठलाच विषय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही अर्धवट सोडत नाही. हे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना ज्यांना ज्यांना काय डोक्यात काही वेगळे किडे पडलेत की नाही त्यांना सांगू इच्छितोय की आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एखादं लेटर दिलं आणि जर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की बाबा शांत आहे तर तो शांत नसते. सगळ्याच गोष्टी आम्ही काय तुम्हाला असं प्रत्येक वेळी फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून सांगणं हे काय बरोबर वाटत नाही. त्यामुळं तुम्हाला एंड रिझल्ट येईल त्या टायमाला शंभर टक्के कडक रिझल्ट असेल एवढंच सांगतो.